नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघा, शनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी टाकून स्नान करायचं आहे. तर त्या कोणत्या मी पुढीलप्रमाणे तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिल्यांदा गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं, यामुळे पवित्र नदीवरती स्नान केल्याचं पुण्यफळ प्राप्त होतो. त्यानंतरची दुसरी वस्तू आहे ती म्हणजे काळे तीळ. काळे तीळ हे पितरांना समर्पित असतात, म्हणून आपल्याला काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. तिसरी वस्तू आहे ते म्हणजे खडे मीठ. खड्या मिठामुळे आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे ती दूर होते, त्यामुळे पाण्यामध्ये आंघोळीच्या खडे मीठ टाकायचं आहे. आणि त्यानंतरची चौथी वस्तू आहे ती म्हणजे हळद. हळद ही लक्ष्मीकारक आहे, अतिशय प्रिय अशी लक्ष्मीला हळद आहे, त्यामुळे आपले आर्थिक समस्या दूर होतात. म्हणून या सर्व वस्तू आपल्याला अमावस्येच्या दिवशी पाण्यात टाकून स्नान करायचे, यामुळे कुटुंबावर वाईट संकट येत नाही.